एकाएकी अर्जुनाची जी काही मानसिकता किंवा जो काही दृष्टिकोन होता हा पूर्णपणे बदलत गेला. हे माझेच नातेवाईक आहेत, हे माझे गुरुजन आहेत, हे माझे बांधव आहेत, आता कसं मी हे सगळं करू? आधीची सगळी तयारी होती इतक्या वर्षांची, इतक्या महिन्यांची, पण आता एकाएकी सगळं मन हे बदलत गेलं. आणि पहिला अध्याय जो आहे हा पूर्णपणे अर्जुनाच्या केसचं डिस्क्रिप्शन होतंय तिथे, की तिथे अँझायटी आहे, स्ट्रेस आहे, डिप्रेशन आहे, गिल्टी फिलिंग आहे. अशी सगळी भावना बदलत चालली की हळूहळू हातपाय थरथर कापायला लागले, नेहमीचा गांडीव धनुष्य हातात धरता येत नाहीये, तोंडाला कोरड पडली आणि तो सगळं फक्त शेअर करत जातोय. सगळं शेअर होत असताना अर्जुन मग एका ठिकाणी असं विचारतो श्रीकृष्णाला की मगासपासून मीच बोलतोय, तू काहीच बोलत नाहीये. मग तेव्हा श्रीकृष्ण म्हणतो की पहिले तुझं बोलणं पुरं होऊ दे, मी ऐकतोय, समजून घेतोय, मी नंतर बोलतो. मग कृष्ण बोलायला लागतो. मग नंतर कृष्ण त्याची भूमिका एक एक सांगतो. ज्ञानयोगाच्या माध्यमातून सुद्धा हे युद्ध करणं का बरं आवश्यक आहे हे सांगतो. मग कर्मयोगाच्या भूमिकेतून सुद्धा हे युद्ध करणं हे किती आवश्यक आहे आणि ते गरजेचं आहे हा भाग तिथे सांगतो. कितीही प्रयत्न केले तरी समाधान हे आपल्याला हे नेमकं कसं मिळू शकतं? एंड रिझल्ट्सवरती काही आपलं नियंत्रण नाही, पण आपल्याला जे जे करण्यासारखं आहे ते सगळं मात्र आपण असं नक्की करू शकतो. हा एक भाग. मुळात आपलं उद्दिष्ट काय आहे, आपलं ध्येय काय आहे, कशासाठी युद्ध करायचंय, हे ध्येय चौथ्या आणि पाचव्या अध्यायामध्ये अगदी व्यवस्थित हायलाइट होतं. जी जी गोष्ट माझ्या ध्येयाला पूरक आहे त्याला आपण विवेक म्हणावा आणि जी जी गोष्ट माझ्या ध्येयाच्या आड येते ती सोडावं, त्यालाच आपण वैराग्य म्हणावं. हा भाग. आणि हे सगळं बाहेरूनच हे नेहमी सांगायला पाहिजे किंवा डिपेंडन्सी असावी एक्सटर्नल, असा कुठलाच भाग नाही. आत्मनेव आत्मना तुष्टा हा जो भाग आहे, किंवा म्हणजे आपणच आपले मदतनीस आहोत आणि आपणच आपलं अहित करायला पूरक आहोत, हाही भाग तिथे येतो. सहन कसं करायचं, सुखदुःखे समेकृत्वा, सहनशीलता ज्याला आपण म्हणू, हा सगळा विषय इथे डिस्कस होतो. मग 12व्या अध्यायामध्ये पुन्हा भक्तियोग येतो. भक्तियोगाच्या माध्यमातून सुद्धा युद्धाची भूमिका ही किती महत्वाची आहे हा भाग तिथे हायलाइट होतो. ज्याला आपण डीप रुटेड थॉट्स, फिलिंग्स असं आपण म्हणू, तो भाग सगळा इतर सगळ्या अध्यायांमधून हा डिस्कस केला जातोय आणि सगळ्या अध्यायांची रिव्हिजन एक प्रकारे ती म्हणजे 18व्या अध्यायामध्ये पुन्हा. आणि त्यातला सुद्धा महत्वाचा भाग जर का आपण बघितला, की आपण आपल्याला आपलं जे जे कार्य आहे, आपला जो जो धर्म आहे, आपले जे जे रोल आहे, त्याच्यामध्ये जर आपण स्वतःला झोकून दिलं, आपल्याला तिथे सिद्धी प्राप्त होतात. सिद्धी म्हणजे अचानकपणे गायब होणं, हवं तेव्हा सोनं काढणं अर्थात हा नाही, तर सिद्धी म्हणजे मला माझ्या कामातल्या जे काही स्किल्स आहेत, आपण ज्याला क्रिएटिव्हिटी म्हणू हल्लीच्या भाषेत, इनसाइट लर्निंग म्हणू, आहा एक्सपिरियन्स म्हणू शकतो त्याला. हे कधी सुचेल मला? जेव्हा मी माझं संपूर्ण स्व त्या कर्मामध्ये, त्या ऍक्टिव्हिटीमध्ये झोकून देईन तेव्हा. हे सगळं जेव्हा होतं, तीच परिस्थिती, तीच जागा, तीच लोक, तेच ठिकाण. काही तासापूर्वी जो अर्जुन म्हणत होता की मला हे नाही करायचंय कारण की दोष माझाच आहे, मी गिव्हअप करतो, मी संन्यास घेतो. संन्यास योगामध्ये सुद्धा संन्यास म्हणजे नेमकं काय हे मग जेव्हा त्याला समजतं तेव्हा तोच अर्जुन करिष्ये वचनम तव हे नाईलाजानं म्हणत नाही, तो ते एका ऊर्जेनं म्हणतो. आणि हे फक्त सुपरफिशियल अंडरस्टँडिंग नव्हतं, हे कधी रिफ्लेक्ट होतं? जेव्हा हा सगळा उपदेश झाल्यावर अवघ्या 8 दिवसांमध्ये आपलाच मुलगा अन्यायानं मारला जातो, ते दुःख तोच अर्जुन पचवतो कसा आणि पुन्हा उभा कसा राहतो. म्हणजे परिस्थिती कशीही असली तरीही मनस्थिती मात्र आपल्या हातात असते. परिस्थितीचा आपल्या मनावर परिणाम होत नाही, हे श्रीमद भगवद्गीतेमध्ये अगदी व्यवस्थित विस्तृतपणे सांगितलेलं आहे. काही काळानंतर मग कलियुगामध्ये एपिक्टेटस नावाचे जे एक थोर विचारवंत होऊन गेले, स्टोईक फिलॉसॉफर, त्यांनी सुद्धा हाच भाग सांगितला की external events and people do not cause our feeling but the views which we take towards them. If we change the views, our behaviour and feelings, it can get change. Ultimately we can change our self. आपण असं म्हणतो की माणसाच्या स्वभावाला औषध नसतं. भगवद्गीता आणि ज्या एपिक्टेटसच्या एकूण विचारांवरती REBT आधारित आहे ते म्हणते की माणसाच्या स्वभावाला औषध असतं, निदान स्वतःच्या स्वभावाला. एपिक्टेटसची हीच 3 वाक्य मूळ धरून एलिसनं पुढे छान पॅकेजिंग केलं, ते म्हणजे rational emotive behaviour therapy, REBT. Rational म्हणजे तिथे विचार आहे, जो भगवद्गीतेतला ज्ञानयोग झाला. इमोटिव्ह म्हणजे इमोशन्स, तो भक्तियोग झाला. आणि बी म्हणजे बिहेवियर, तो झाला कर्मयोग. जेव्हा माझे विचार, माझ्या भावना आणि माझं वर्तन या 3 गोष्टींमध्ये सुसूत्रता असते, एकतानता असते, तेव्हा मी अत्यंत स्थिर असतो.
मी समाधानी असतो, शांत असतो. जेव्हा ह्या तीन गोष्टी माझ्या डिस्टर्ब होतात किंवा डेव्हिएट होतात, मी म्हणतो, "I know the right, but I follow the wrong." कळतंय पण वळत नाही. ते समाधान जर का मिळवायचं असेल तर तिथे समुपदेशन आहे, REBT आहे, गीता आहे. तिथे जनमानसात अनावधानानं जो समज हळूहळू प्रचलित होत गेला, गीता आहे, मग तत्वज्ञान आहे, मग देवाचं आहे, मग हे सगळं आपण निवृत्तीनंतरच करायचं असतं. ह्या गीतेवरतीच जी महत्वाची टीका लोकमान्य टिळकांनी जी तुरुंगामध्ये राहून केली, त्या गीता रहस्याच्या मूळ प्रस्तावनेमध्ये सुद्धा टिळक हे हायलाईट करतात की गीता रहस्य असेल किंवा गीता असेल, रादर हे निवृत्तीनंतर वाचायचं माध्यम नाही, तर जितक्या तरुण वयामध्ये आपण ते वाचू तितकं आपल्या जीवनातले आत्ताचे, पर्यायानं भविष्यामध्ये येणारे प्रश्न आपण अधिक योग्य पद्धतीनं ते सोडवू शकतो. आता ह्याच्या मागचं आणखीन सायंटिफिक रिझन असं, आपण जेवढे यंग असतो तेव्हा बरेचसे आपले विचार फ्लेक्झिबल असतात, होऊ शकतात, फ्लेक्झिबल म्हणतो. पण जसजसं आपण 40, 50, 60 असं होत जातो, चिज्जल ग्रंथी तिथे होतात, रिजिडिटी येते, कंडिशनिंग आपलं तिथे स्ट्रॉंग होत जातं आणि नंतर कितीही ते पटत असलं, वळत का नाही? कारण की माझे विचार मात्र वेगळे आहेत आणि वर्तन सवयीनं मात्र काहीतरी वेगळं होत चाललंय. म्हणून या सगळ्याचा सारांश जर आपण असा बघितला, ultimate aim of counselling is to make the person psychologically independent. ते करण्यासाठी एकीकडे 18 अध्याय आहेत आणि एकीकडे कॉग्निटिव्ह, इमोटिव्ह आणि बिहेवियरल असे मिळून साधारण 19 ते 21 टेक्निक्स आहेत. अनेकदा असंही झालेलं आहे, अर्जुन तिथे विचारतो, मग तू सांग मी काय करू? श्रीकृष्ण म्हणतो, ते तू ठरवायचं आहे, मी तुझ्यासमोर बाजू मांडलेल्या आहेत, तू निर्णय घे. म्हणून माझ्या जीवनातल्या आत्ताच्या, भविष्यातल्या, कदाचित भूतकाळातले सुद्धा काही प्रश्न जर का मला सोडवायचे असतील, समजून उमजून जर का मी ती गीता वाचली तर मला त्याच्यामध्ये व्यवस्थित युजर मॅन्युअल सारखे टिप्स तिथे मिळणार आहे. आचरण करणं हे माझं तिथे काम असेल. म्हणून या दोनही गोष्टी एकमेकांना अत्यंत पूरक अशा आहेत. त्या आपण समजून कशा घेतोय, आचरणात कसं आणतोय, टप्प्याटप्प्यानं आचरणात आणून अनुभवाचं शास्त्र असं अध्यात्मशास्त्र असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा आपण काय अनुभवाला येतंय याचं सुद्धा जेव्हा मॉनिटरिंग करतो तेव्हा आपली ती प्रगती तिथे होते किंवा ज्याला इंग्लिशमध्ये ओव्हरऑल ग्रोथ आपण म्हणू. आणि ही फक्त माझी वैयक्तिक असं नाहीये, पर्सनल, प्रोफेशनल आणि सोशल ग्रोथ ही काउन्सिलिंगमध्ये अपेक्षित आहे. म्हणून हे दोनही मुद्दे एकमेकांना पूरक असे आहेत. धन्यवाद.
अर्जुनाच्या मनामध्ये गोंधळ होता आणि तो गोंधळ हळूहळू पलायनवादाकडे नेणारा होता की मला हे करायचंच नाहीये, मला फेसच नाही करायचंय, किंवा इतकं सगळं करून मग जर का मिळवायचं असेल तर मग काय फायदा. अनेकदा आपल्याला फिअर ऑफ सक्सेस सुद्धा असतो, फिअर ऑफ फेल्युअरच असतं असं नाही, फिअर ऑफ सक्सेस हे देखील असतं. त्या भीतीमुळे आपण काही गोष्टी म्हणजे रिस्क घ्यायला अनेकदा टाळत असतो. ती रिस्क जर आपण नाही घेतली तर मग आपली प्रगती कशी साधणार आपण? म्हणून नेमकं मी काय करावं या संबंधीची चर्चा मी जर का माझ्या समुपदेशकाकडे किंवा मानसोपचारकाकडे जर मी केली तर मला माझा हा गुंता सोडवायला मदत होते की नेमके माझे विचार काय आहेत, माझ्या भावना काय आहेत आणि माझं वर्तन काय आहे. हा त्रिकोण मी किती सहजतेनं, ज्याला आपण समभुज त्रिकोण असं म्हणू शकतो, तो मी कसा तिथे मांडू शकतो, ही भूमिका मला माझ्या काउन्सिलरकडून समजायला मदत होते. शिवाय त्याच्यामध्ये माझं सुद्धा ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन असणं हे काउन्सिलिंगमध्ये फार आवश्यक आहे. केवळ काउन्सिलरनी सांगितलं आणि मी ते ब्लाइंडली फॉलो केलं असा भाग तिथे नसतो.
विषय होता श्रीमद्भग्वदगीता आणि विवेकनिष्ठ मानसोपचार पद्धत. पण जनरली सामान्यमध्ये एक हे असतं की भगवद्गीता ही तत्वज्ञान किंवा तुम्ही जे पण म्हणाल, आजच्या सायंटिफिक कम्युनिटीमध्ये भगवद्गीतेला सायकोलॉजिकल एक रिसोर्स किंवा हे जे काही तुम्ही मांडलं ते किती मान्यता मिळेल किंवा त्याचा इकडे आज प्रॅक्टिकल सायंटिफिक याच्यामध्ये, म्हणजे इथे संस्कृतचे आहेत किंवा भाषेचे आहेत यांच्यासाठी ही गोष्ट ठीक आहे, म्हणजे प्युअर सायकोलॉजिस्ट आहेत किंवा प्युअर सायन्सचे लोक आहेत त्यांना त्या गोष्टी मान्य होतील का आणि त्या कशा, किंवा जर करायच्या तर काय, त्याबद्दल जर तुम्हाला वाटलं तर.
नक्की नक्की मान्य होतील असंही आहे, रादर ते मान्य सुद्धा झालेले आहेत. रिसर्च गेट सारख्या आणि स्कोपस हां, तर अशा काही जर्नल्समध्ये सुद्धा सायकोलॉजीच्या प्रोफेसर्सचे रिसर्च पेपर्स हे पब्लिश असे झालेले आहेत की जे सिमिलर.